हाय मित्रांनो, आज आपण बोलणार आहे I C C women's world कपबद्दल आणि भारताच्या किती मॅच आहेत आणि कुठं आहेत आणि हे वर्ल्ड कप कुठं होणार आहे, तुम्हाला माहिती आहे का? माहिती नसेल तर मी आहेच की. ही सगळ्या मॅचेस जे आहेत ना, I C C women's world कपच्या आहे ना, जेवढ्या सगळ्या मॅच आहेत ते आहे ना भारत होस्ट नेशन आहे आणि भारतात होणार आहेत. नुसतं पाकिस्तानच्या जी मॅच आहेत ते भारताच्या बाहेर म्हणजे कोलंबो श्री श्री- श्रीलंका ह्या देशामध्ये होणार आहेत. आणि भारत आहे ना हे वर्ल्ड कप जिंकेल की नाही, प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि हे जे मॅच आहेत सराव मॅच आहेत आणि भारताच्या टोटल तीन सराव मॅच आहेत. एक इंग्लंड संघ, एक न्यूझीलंड संघ आणि एक साऊथ आफ्रिका संघ, असे तीन भारताचे मॅच आहेत. आणि स सर्व मॅचा कु कुठल्या टी म्हणजे मोबाईलमध्ये कुठल्या ॲपवर लागते आणि टी व्हीमध्ये कुठल्या चॅनलवर लागते, हे सगळं मी आहे ना या डिटेलमध्ये सांगतो. तर प्लीज व्हिडिओ स्किप न करताय ना व्हिडिओ पूर्ण बघा. पहिली मॅच आठ अठ्ठावीस ता अठ्ठावीस तारखेला आहे ना भारत आणि इंग्लंड ही पहिले सराव मॅच आहे. आणि दुसरी जे सराव मॅच आहे साऊथ आफ्रिका आणि न्यूझीलंड, बेंगळुरू चन्नम्मा स्टेडियमवरती आहे मॅच आहे. तिसरी जी मॅच आहे श्रीलंका आणि पाकिस्तान, भिकारी पाकिस्तान यांच्या जेवढ्या सगळ्या मॅच आहेत ना ते कोलंबोमध्ये आहेत. आणि चौथी जी मॅच आहे सराव बांगलादेश आणि श्रीलंका ह्यांची पण मॅच आहे ना कोलंबो या स्टेडियममध्ये होणार आहेत. आणि जी पाचवी मॅच आहे ऑस्ट्रेलिया इंग्लंड यांची मॅच आहे ना बेंगलोर या स्टेडियममध्ये आहे. जी सहावी मॅच आहे न्यूझीलंड आणि भारत, ही मॅच जरा टक्करची होती आहे. न्यूझीलंडची पण टीम लय खतरनाक आहे. आणि श्रीलंका आणि बांगलादेश ह्यांच्या मॅचेस ज्या आहेत ना कोलंबो ह्या स्टेडियममध्ये होणार आहेत. आणि भारत आणि साऊथ आफ्रिका ही जी मॅच आहेत ही पण मॅच आहे ना आपलं कोलंब आपलं बेंगलोर या स्टेडियममध्ये होणार आहेत. आणि लास्ट जी मॅच आहे सराव पाकिस्तान आणि श्रीलंका यांचे पण मॅच आहे ना कोलंबो ह्या स्टेडियममध्ये होणार आहेत. आणि खरंच पुलवामा अटॅकनंतर आहे ना भारत पाकिस्तान संघ खेळावा की नाही, प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि भारताचा आहे ना भारत ही world cup O D I world cup महिला अजून पत्र आहे ना जिंकलेले नाहीत. ही वर्ल्ड कप त्यांनी जिंकेल का, प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि खास करून आहे ना ही वर्ल्ड कप आहे दोन हजार पंचवीसचं जे वर्ल्ड वर्ल्ड कप आहे ना ते भारतात आहे. आणि मेन मॅचेस जे आहेत ना तीस का एकतीस सप्टेंबरपासून आहे ना सुरू होणार आहेत. आणि पहिली मॅचेस आहे ना भारत पाकिस्तान आहे आणि ते कोलंबो ह्या शहरमध्ये म्हणजे श्रीलंका या देशामध्ये आहे ना ही मॅच पहिले होणार आहे. तर प्लीज कमेंटमध्ये सांगा भारत पाकिस्तान मॅच खेळावं की नाही पुलवामा अटॅकनंतर. तर एशिया कप पण आहे ना सुरू हो सुरू होणार आहे असं न्यूज आलेले आहे. अजून पत्र काय फिक्स नाही भारत खेळणार आहे की नाही त्याच्यात. आणि ती मॅचा कुठे आहेत कुठे नाही अजून पत्र काय त्याचं शेड्यूल आ आलेलं नाही. आणि अजून एक न्यूज आहे की दोन हजार अठ्ठावीस ऑलिम्पिकमध्ये आहे ना क्रिकेट सुरू होणार आहे आणि त्याचं शेड्यूल बारा का सत्तावीस नाही बारा का एकोणीस आहे ना जुलैला आहे ना येणार आहे.
आता क्रिकेट ऑलिम्पिकमध्ये पण आहे ना खेळलं जाणार आहे. आणि ही एक चांगली गोष्ट आहे की क्रिकेट आता आहे ना अजून जरा आहे ना क्रिकेटला आहे ना जास्त प्रसिद्धी मिळणार आणि क्रिकेट अजून असंच आहे ना जास्त फेमस होणार. आणि ह्याच्यामध्ये भारत टीम पण आहे, साऊथ आफ्रिका, इंग्लंड, ऑस्ट्रेलिया या सगळ्या टीमा खेळणार आहेत. आणि हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया असंच एक नवीन व्हिडिओ घेऊन उद्या. Bye, good night, take care.